Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. पत्रकार दाऊद मुल्लासह पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या जिल्हा संपर्क प्रमुखपदी नवनाथ हुंबे तर माढा तालुका अध्यक्षपदी योगेश किर्ते. राष्ट्रीय अध्यक्ष माजी खासदार प्राध्यापक जोगेंद्र कवाडे, राज्य उपाध्यक्ष राजाभाऊ इंगळे यांच्या पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुखपदी नवनाथ हुंबे तर माढा तालुका अध्यक्षपदी योगेश किर्ते यांची निवड राज्य कार्यकारिणी सदस्य व सोलापूर जिल्हाध्यक्ष सोमनाथ भोसले यांनी निवडीचे पत्र देऊन केली. पाच डिसेंबर रोजी पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या बैठकीत राज्य उपाध्यक्ष राजाभाऊ इंगळे यांच्या आदेशाने जिल्हाध्यक्ष सोमनाथ भोसले यांनी हार फेटा व निवडीचे पत्र देऊन निवड केली. यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष सोमनाथ भोसले म्हणाले की नवनाथ हुंबे व योगेश किर्ते या दोघांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन इथून एक वर्षासाठी या निवडी करण्यात येत आहेत. यानंतर माढा तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या शाखा वाढवून पीपल्स रिपब्लिकन पार्टीची ताकद माढा तालुक्यात वाढवून सर्वसामान्यांच्या प्रश्नावर पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने आंदोलन करून न्याय मिळवून द्यावा. सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवत असताना कोणत्याही प्रकारची अडचण आली तर पीपल्स रिपब्लिकन पार्टी पूर्ण ताकदीने तुमच्या पाठीशी उभी राहील असे सांगितले. यावेळी निवडीला उत्तर देताना नूतन जिल्हा संपर्क प्रमुख नवनाथ हुंबे व नूतन माढा तालुकाध्यक्ष योगेश किर्ते म्हणाले की माढा तालुक्यामध्ये पीपल्स रिपब्लिकन पार्टीची ताकद वाढवून गाव तिथे शाखा बांधणी करणार असून भविष्यामध्ये सर्वसामान्यांचा प्रश्न सोडवण्याचे काम करणार असल्याचे सांगितले. यावेळी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे माळशिरस तालुकाध्यक्ष उमेश वाघमारे, जिल्हा युवक कार्याध्यक्ष गुरु गायकवाड, तालुका कार्याध्यक्ष हेमंत कांबळे, युवक तालुका कार्याध्यक्ष सचिन कांबळे, युवक तालुका संपर्क प्रमुख शिवम गायकवाड, अनिकेत साठे, दीपक किर्ते, नवनाथ किर्ते, अमोल किर्ते, केदार भोसले, बाळासाहेब गोडसे, वैभव गायकवाड, नागनाथ किर्ते, दयानंद किर्ते, रोहित किर्ते, समाधान काळे आदी पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.